नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित जनसमुदाय, आज या ठिकाणी मान्य आमदार रोहितदादा पवारसाहेब यांच्या कार्यकर्तृत्वातनं आपल्या कर्जत ST डेपोचा गेली 40 वर्षाचा प्रश्न मान्य आमदार पवारसाहेब, रोहितदादा पवारसाहेब आणि परबसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. परबसाहेब, आमची फार दिवसाची ही मागणी होती. गेली 25 वर्ष या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आणि मंत्री होता, परंतु 12 खात्याचा मंत्री असून सुद्धा या तालुक्याचा, या गावाचा प्रश्न त्यांनी सोडवला नाही. मान्य आमदार रोहितदादा पवारसाहेब 2019ला आमदार झाले. त्याच्यानंतर आपलं सरकार होतं आणि कोरोनाचा काळ आला. मान्य आमदार रोहितदादा पवारसाहेब यांना एक वर्षभर जेमतेम काम करण्याची संधी मिळाली. त्यांनी या एक वर्षाच्या काळामध्ये 3800 कोटी रुपयाची कामं या मतदारसंघामध्ये केलेत. आम्ही स्वाभिमान यात्रेच्या माध्यमातून गेली 20 दिवस या मतदारसंघाचा 116 गावाचा दौरा केला. स्वाभिमान म्हणण्याचा अर्थ असा की सर्व स्वाभिमानी कार्यकर्ते एकत्र येऊन या मतदारसंघाचा दौरा केला. ज्यावेळेस आम्ही ज्या ज्या गावात जाईन, आम्हाला बी माहीत नव्हतं दादा की या गावात किती निधी दिलाय, पण ज्या गावात आम्ही जाईन, आमचं प्रास्ताविक झाल्यावर त्या गावच्या सरपंचांनी, त्या गावातल्या नागरिकांनी आम्हाला सांगायचं की आम्हाला 2 कोटी, 3 कोटी, 4 कोटी. शेवट निमगाव गांगर्डामध्ये गेलो आणि त्या गावचा एक कर्मचारी ग्रामपंचायतचा वाहून गेला. तुम्ही त्या ठिकाणी 5 कोटी रुपयाचं एक शिडीवर मोठा पूल दिला. त्या गावाने सांगितलं आम्हाला 30 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. निश्चितपणाने दादा आपण या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात काम केले. या मतदारसंघामध्ये का जात असताना दादा आपण जन्मलेल्या मुलापासून त्या 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम केले. जन्मलेल्या मुलापासून म्हणजे आपल्या आशा वर्कर मार्फत लहान आपली एखादी भगिनी डिलिव्हरी जर झाली तर तिला निश्चितपणाने एक दुपटा आणि त्याचं लहान मुलाचं किट दिलं जातं. शाळेतील मुलांना पॅड असेल, कंपास असेल, शालेय विद्यार्थ्यांना माध्यमिकच्या एक 17,000 सायकलचं वाटप असेल आणि आरोग्य शिबिर असेल, चष्मे वाटप असेल, असे अनेक प्रयोग आपण या मतदारसंघामध्ये राबवले आहेत. आणि म्हणून माझी समोर बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती राहील की आता ताकाला जाऊन गाडगं लपवण्याचं काम नाही. एक महिन्यामध्ये या ठिकाणी विधानसभेचे इलेक्शन येऊ घातले आणि निश्चितपणाने गेली 5 वर्ष या मतदारसंघामध्ये आमदार रोहितदादा पवार साहेबांनी आपलं कुटुंब म्हणून आपल्याला सांभाळले आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांच्या पाठीमागे आपल्याला निश्चितपणाने खंबीरपणे उभं राहावं लागेल. या ठिकाणी या मतदारसंघामध्ये अजून वेगवेगळे प्रयोग चालू झाले दादा. कुणी वेगवेगळ्या टोळ्या तयार करून आपलाच पाहिजे, भूमिपुत्र पाहिजे, गावचाच पाहिजे, आपला तो आपलाच. माझं सर्वांना एकच सांगणं आहे, या भूमीवर जन्मला तो भूमिपुत्र आणि आपल्यासाठी जो काम करीन तो आपला. या ठिकाणी वेगवेगळ्या वल्लग्न केल्या जातात, याच्यावरती अजिबात लक्ष देऊ नका. या ठिकाणी लाडक्या बहिणीचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी होतोय. यामध्ये 3000 रुपये आपल्या लाडक्या बहिणीला दिलेत, 1500 रुपये मिळणारच नाहीत. म्हणजे अशा वेगवेगळ्या यांनी हा सरकारी पैशावरती मारलेला डल्ला आहे. अशा अनेक वेगवेगळ्या उल्लंघना या ठिकाणी होणार आहेत. दादा गेल्या महिन्यामध्ये या ठिकाणी राणे साहेबांचे चिरंजीव आमदार या ठिकाणी येऊन त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा सांगितला. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे या सभेवरनं आणि स्टेजवरनं, महाराष्ट्रातील हिंदुत्वाचं प्रतीक असणारा सर्वात उंच, देशातील सर्वात उंच भगवा ध्वज आम्ही या ठिकाणी खर्डा या किल्ल्यावरती उभा केलाय. तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकू नका. असल्या वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा या ठिकाणी देऊन आपली प्रतिमा मलिन करण्याचं काम या ठिकाणी केलं जातंय. या ठिकाणी माननीय आमदार राम शिंदे साहेबांनी परवा एका कार्यक्रमामध्ये दादा सांगितलं की माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेत. या चमच्याचा उपयोग या मतदारसंघासाठी दादांनी केला आहे. निश्चितपणाने आम्ही सोन्याचा चमचा या ठिकाणी तोंडात घेऊन जन्माला आलोय. काल परवा सांगितलं की मीटिंगमध्ये दादा कार्यकर्त्याला खवळतेत, म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे उल्लंघन या ठिकाणी करून आपली प्रतिमा मलिन करण्याचं काम या ठिकाणी या मतदारसंघातील आमदारांनी केले. जाता जाता एवढं सांगन की या एका बाजूला काम मंजूर करून आणणार आमदार आणि दुसऱ्या बाजूला काम अडवणार आमदार, अशीच त्यांची या ठिकाणी प्रतिमा आहे. MIDC सारखा प्रश्न असेल, अरे गोदड महाराजांचं भक्ती निवास तुम्ही सोडलं नाही, अशी बरीच कामं या राम शिंदे साहेबांनी या मतदारसंघातील अडवलीत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही.